रामकृष्ण हरी मंडळी, Bhakti Nirantar माझ्या या यूट्यूब चॅनलवर आपले हार्दिक स्वागत आहे. मी आज शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त शिवाजी महाराजांचा पोवाडा तुमच्या समोर सादर करीत आहे. महाराष्ट्राचा भगवा झेंडा हो, महाराष्ट्राचा भगवा झेंडा रायगड किल्ल्यावर, हाती तलवार मुखी जय जयकार हर हर महादेव. हाती तलवार मुखी जय जयकार हर हर महादेव. हर हर महादेव, हर हर महादेव, हर हर महादेव, हर हर महादेव. जिजामातेच्या पोटी जन्मली महाराष्ट्राची शान, महाराष्ट्राची शान. हिंदी स्वराज्यासाठी केला मोलाचा तो खान, मोलाचा तो खान. आठवू आपण त्याचे प्रताप, त्याचे प्रताप, त्याचे प्रताप. हम्म, आठवू आपण त्याचे प्रताप, त्याचे प्रताप. करूया जय जयकार, हाती तलवार मुखी जय जयकार हर हर महादेव. हाती तलवार मुखी जय जयकार हर हर महादेव. हर हर महादेव, हर हर महादेव, हर हर महादेव, हर हर महादेव. डोंगर दर्या पर्वत रांगा कड्या पहाडातून, कड्या पहाडातून. शिवरायाची तलवार जेव्हा निघाली म्यानामधून, निघाली म्यानामधून. कामच फत्ते झाल्याशिवाय, झाल्याशिवाय, कामच फत्ते झाल्याशिवाय नाही घेतली माघार. हाती तलवार मुखी जय जयकार हर हर महादेव. हाती तलवार मुखी जय जयकार हर हर महादेव. हर हर महादेव, हर हर महादेव, हर हर महादेव, हर हर महादेव.
प्रतापगड विशालगड विजयदुर्ग सिंधुदुर्ग, प्रतापगड विशालगड विजयदुर्ग सिंधुदुर्ग, पठारावरुनी दिसते सुंदर कोकणचा हा निसर्ग, पठारावरुनी दिसते सुंदर कोकणचा हा निसर्ग. छत्रपतींचे गातो पोहाडे, छत्रपतींचे गातो पोहाडे, महाराष्ट्राची वीर, हाती तलवार मुखी जय जयकार हर हर महादेव, हाती तलवार मुखी जय जयकार हर हर महादेव. महाराष्ट्राचा भगवा झेंडा, महाराष्ट्राचा भगवा झेंडा रायगड किल्ल्यावर, हाती तलवार मुखी जय जयकार हर हर महादेव, हाती तलवार मुखी जय जयकार हर हर महादेव. हर हर महादेव, हर हर महादेव, हर हर महादेव, हर हर महादेव. माझा हा पोवाडा आवडल्यास तुम्ही लाईक करा, सबस्क्राईब करा आणि माझ्या चॅनलला शेअर करा.